चांदोली धरणाने गाठला तळ, 6.66 टीएमसी पाणीसाठा. SANGLI जिल्ह्यातील चांदोली धरणात अवघा 6.66 टीएमसी पाणीसाठा शिल्लक राहिला आहे. परिणामी पाणी टंचाईचे संकट उभं ठाकलेलं आहे. गतवर्षीच्या तुलनेत पाणीसाठा 5 TMCने कमी झालेला आहे. सध्या कडक उन्हाळा आहे. विसर्गामुळे धरणातून 4 दिवसात सरासरी 1 TMC पाणीसाठा कमी होत आहे. अशी स्थिती राहिली तर मे महिन्याच्या अखेरीस धरणातील पाणीसाठा फारच कमी होणार आहे. गेल्या वर्षी या काळात 10.58 TMC पाणीसाठा होता. 38.45% पाणी होते. धरणातील विसर्ग 1450 क्युसेक आहे. यापैकी 1250 क्युसेक नदीत तर कालव्यात 200 क्युसेक असा विसर्ग करण्यात येत आहे. चांदोली धरण आणि अभयारण्य परिसरात यावर्षी 1889 मिलीमीटर पावसाची नोंद झालेली होती. तुलनेने पाऊस कमी पडला तर दरम्यान तालुक्यात कडक उन्हाळा आहे. यामुळे धरणातील पाण्याची पातळी झपाट्यानं कमी होत आहे. मोरणा, करमजाई धरणातील पाणीसाठा कमी झालेला आहे. शिवणी आणि रेठरे धरणातील उपयुक्त पाणीसाठा संपलेला आहे. शिवणी धरणातील पाणी कॅनॉलमधून सोडण्यात येणारं पाणी बंद करण्यात आलेलं आहे. तसेच कूपनलिकातील पाणीपातळी कमी झालेली आहे. 20 पाझर तलाव कोरडे पडलेले आहे तर विहिरीच्या पाण्याने तळ गाठलेला आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.